जय भीम यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे? चहा पाणी वगैरे झालं का? जेवणाचा टाईम आहे.
त्याच्यावर मापलं
आमच्या घरी चहा पाण्याला एक वेळ आहे. म्हटलं अंगणवाडी त्या बाई वजन करते नाही. मॅडम म्हणतात लहान लेकराचं आहे ते, वजन करायचं काही करून नाही राहिल्या राहिलं. मग काय करता? हे मॅडम म्हणतात बाई का आमच्या नावाचं कम हा लहान लेकरं आमच्या कंप्लेन होईन म्हणतात बाई, राहू द्या म्हटलं बाई.
हो मग मग लहान लेकराचंच आहे ना, मोठ्या माणसांचं नाही आहे, लहान लेकरांचंच आहे. झिरो ते सहा वर्ष, झिरो ते सहा वर्ष.
हां मग ते नाही म्हणतात मॅडम, वजन नाही होत म्हणतात आमच्या क- म्हणजे लहान मुलं गरोदर बाईचं मग आता आपण कुठे गरोदर अतीत ना पतीत गेल्या गौऱ्या पेंडावर गरोदर गरोदर बाईचं यावं अध्यक्षबाई इकडे, आमच्या अध्यक्षबाईच्या घरी असते अंगणवाडी.
हा, गरोदर बाईचं करतो आपण, स्तनदा गरोदर.
नको, मी पुसते, जाऊ दे.
हो, अध्यक्षबाई तिकडे बसल्या मशीनवर. अध्यक्षबाई नातीला घोडा देतात काढून. आमच्या घरी चालू आहे बाई कढी भजे आणि काय बा गोड भजे आणि कढी बिडी काही खात नाही आपण.
राहू दे, पुसते बस बस. घोड्यावर जाऊ आता शाळेत.
म्हटलं कर बाई आमच्याच माझ्यासाठी बेसन बेसन कर माय बाई, भजे मजे खाईन जराशी. काय करता मग? असं चालू आहे. काय राजा लयच पाणी आहे ना बापा, कायच करावं काय अजून त्या पाण्यात. आमच्या अध्यक्षबाई आता नातीला घोडा घेऊन भिंडवतात. बाई लेकरं लयच त्रास देतात पोलिशीन बाई.
हो.
आता लोक मा नातीले गाणे म्हण म्हणून झोपू घातलं मी. निरा कशीच ऐकत नाही. एकदा याची सवय लागली घोड्यावर बसू दे आणि गाडीवर बसू दे तर लेकरं तसेच करतात. आज मुलं नाही आली
येतील ना आता, सुटलं नाही ना अजून.
म्हणजे किती वाजता येतात?
बारा.
आज काय नाश्ते
आज लाडू असते, लाडू लाडू शेंगदाणा गुळ.
कायचे आले नाहीत आज? किती वाजता येतात?
बाराच्या पुढेच येते थोडं.
हो काय, लाडू आहेत म्हणतात बाई शेंगदाण्याचे. आपलं काय कोण देते हो माय, आपल्याला लेकराला देतात फक्त. <laughs> आपल्याला तरी द्यावा माय एखादा.
बुड्याची निघाली पाहिजे शाळा ना.
हा
हा
साठच्या वरची निघली पाहिजे शाळा.
साठच्या वरती काढा ना बापा शाळा.
खायला भेटते काही खायला.
म्हाताऱ्या बाया बसल्या दारी बसतात, याच्या चुगल्या केल्या त्याच्या केल्या, त्याच्यापेक्षा अति येऊन बसलं ते
आता बस, आता नाही निघत.
बसलेलं बरं राहते हो.
पुरते आहे की नाही? अति जर असली शाळेत. याची अंगणवाडी बघा ना बापा, किती छान आहे अंगणवाडी.
अंदर जा बेटा,
पा, कमलानगर अकोला बायपास अंगणवाडी. आमच्या पोलिशीनबाईच्या घरी आहे बापा हे.
अंदर दाखवा ना.
अहो अंदर पण दाखवतो ना बाई. वजन नाहीत करत आणि काही नाही ना, आमची अंगणवाडी दाखवा म्हणतात. हा लाईटाचं बटन कुठे आहे?
बस ना घोड्यावर आता.
अंगणवाडी दाखवा म्हणतात आमची, वजन करून नाही देत आमचं एकापर्यंत. पा अंगणवाडी यायची छान आहे का? दाखवतो मी तुम्हाला. हे पा
आता नाही निघत बस.
अंगणवाडी कमलानगर अकोला बायपास अंगणवाडी. गरोदर बाईचं की ह्या म्हणतात. या हो मॅडम इकडे, तुमचा पण फोटो आला पाहिजे ना याच्यात.
ह्या मॅडम आहेत करत नाही म्हणतात बाई, <laughs> करत नाही म्हणतात वजन. गरोदर बायाचं होते. आता आपण कुठे गरोदर माय साठ वर्षाचं
हा मग गरोदर
आता हो ते म्हणतात बाई आमच्या नावाची कंप्लेंट होती म्हणतात.
गरोदर स्तनदा हा.
या पोलिसीन बाई. हो काय करता गरोदर बायाचं आहे. हे आमच्या अध्यक्ष बाई तुमच्या तर ओळखीचे आहेत पोलिसीन बाई जे बी यांचे हे रूम आहे इथं, यांच्या इथं असते अंगणवाडी.
बेबी.
त्यांनी म्हटलं वजन करा तर नाही म्हणतात, तर राहिलं बाई, नाही तर नाही का बाई. हो अंगणवाडीचा फोटो गिटो ज्या दिवशी मुलं असले कार्य त्या दिवशी मी पंधरा ऑगस्टाचा व्हिडिओ टाकला होता. त्या दिवशी पण कपडे ड्रेस वगैरे काहीच नाही घालून आहेत. हे पा बाबासाहेबांचा फोटो आहे. मॅडम हा सावित्रीबाईचा फोटो आहे.
हा
सावित्रीबाई, सावित्रीबाईचाही फोटो आहे, बाबासाहेबांचा फोटो आहे.
हो. आपल्या एरियातून दिलेले आहेत ना ते.
हो का, कोणा दिला?
हा वकिलानी हे इकडे वकील.
अरे हो हो हा गजानन गवईच्या घरचा रंजनाबाई कोण?
हा हा आणि हे रंजनाबाई ती गवई.
हो हो रंजन गवई. हा पवन गवईच्या म्हणजे गजानन गवईच्या मुलाने. अशी छान आहे अंगणवाडी आहे की नाही? आता आणा लागत जाईन बाई मा नातीले अंगणवाडी.
आणत जा आणत जा तुमच्या नातीला आणत जा.
हो नातीला घेऊन या लागत जाईल. बघा अशी आहे आज अंगणवाडी. काय पाण्याच्या व्हिडिओ नाही करणं आता आमच्या घरी लहान मुलं आहेत ना बापा, त्यांना लाईव्ह नाही घेता येत ना. सपोर्ट करा ना, सपोर्ट करा ना जरासा. वॉच टाईमच नाही पूर्ण होऊन राहिला. सबस्क्राईब एकारी भरपूर राहते, यूजही खूप वाढले आता, म्हणजे सगळं बरोबर आहे पण ते काय वॉच टाईमच नाही आहे. आम्हाला लाईव्ह नाही घेत, लाईव्ह येते मला सगळं घेता येते पण घर नाही आहे. असं कोणाच्या घरी येऊन लाईव्ह घेणं चांगलं नाही, आपल्या घरात घेतलेलं चांगलं असते आहे की नाही? कोणाच्या घरी येऊन लाईव्ह घेऊन काय करता? सगळ्याच्या घरी प्रॉब्लेम असतात, कोणी झोपेल असते, कोणी कसं असते. आमच्या घरी चार रूम आहेत आणि एका रूममध्ये ते मुलगी आणि ते आणि स्कूलमधून नातू आला की तो नातू आमच्या जवळच असते आणि त्याचाही झोका. आमच्या साहेबाचा बातम्या चालू राहतात, आमच्या साहेबाले बातम्याशिवाय गमत नाही. सांगा मग कधी घ्या तो लाईव्ह? रात्री दहा वाजताच लाईट बंद, बिना अंधाराचा कसा घेता लाईव्ह सांगा? अंधारात घेता येते काय? त्याच्यामुळे माझा लाईव्हचा लय प्रॉब्लेम आहे. नाही तर मला काहीच टेन्शन नाही, कोणी म्हणत नाही काही नाही. पण असा घोर आहे बाई आमच्या मग बाबासाहेबाचे किती. भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, इस्त्रीचे कपडे त्याला अत्तराचा वास, बारीतला सुटन बारीतला बुट, अंगावरी सोनं नान, बाबासाहेबान दिलं ग बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं ग बाबासाहेबान. सगळी बाबासाहेबाची पुण्य आहे आपल्यावर, म्हणून एवढ्याले फो यूट्यूब ढमकन टमकन सगळं. बाबासाहेब नसते तोंडाले मळकं पाटीले झाडू, तरी आपले लोक फिरतात. साईबाबाले जाऊ दे, गुणवंता बाबाले जाऊ दे, याले जाऊ दे, काय सांगून सांगून परेशान झालं, कोणी ऐकत नाही. आमचा मुलगाही त्याच्यातच आहे वंचितमध्ये, मी वंचितमध्ये. आमच्या साहेबाले तर कुठे किती काही असो प्रवचन असू द्या भा, आमचे साहेब सामनेरकरी झाले, खूप खूप अभ्यास आहे आमच्या साहेबाचा. आमच्या घरी नाही पटत, काहीच नाही पटत, अजिबात नाही. लोक आता म्हणता काय म्हणतात, काही म्हटलं की मग बाबा तुमचं तुम्ही पाहता, बाबा आमचं आम्हीच पाहायचं, जाऊ द्या काय करता, ऐकत नाही. बाबासाहेब नसते तर आज काय असतं. ठीक आहे बाबा, भूक लागली आता जेवण करायला जातो घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि काहीतरी सपोर्ट करा. ही क कडून rajkanya shirsatकडून आग्रहाची विनंती. माझं मोनोटाईज झालं ना, खरंच तुमचे खूप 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 आभार होते. मला सपोर्ट करा. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.